येवदा पोलीस ठाण्याला ग्रामीण भागातून पहिल्यांदाच I S O प्रमाणपत्र प्राप्त झाले असून अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. पोलीस अधीक्षकांनी संपूर्ण परिसराची पाहणी करून या ठिकाणी येणाऱ्या अभ्यासू विद्यार्थ्यांसोबत हितगुज करून पुढील भविष्याबद्दल त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यामुळे येवदा पोलिसांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. येवदा पोलीस ठाणे हे अमरावती जिल्ह्यातील सर्वात मोठे परिसर असलेले एकमेव ठाणे आहे. जवळपास साडेआठ एकर क्षेत्र असलेल्या परिसरात बराचसा भाग हा काटेरी झोपांनी व्यापला होता. सुसज्ज अशी ठाण्याची इमारत व रहिवाशी इमारती येथे आहे. त्या दृष्टीने त्यांनी या परिसराचा कायापालट करण्याचे काम ठाण्याच्या हद्दीत येणारे पोलीस पाटील, सामाजिक कार्यकर्ते व पोलीस कर्मचारी यांच्या मदतीने सुरू केला. ठाणेदार अमोल बच्छाव यांनी पडीक असलेला परिसर स्वच्छ करून येथे दोनशे चाळीस मीटरच्या रनिंग ट्रॅकची निर्मिती केली. विविध उपयोगी वृक्षांची लागवड सुद्धा केली. याच परिसरात असलेल्या हनुमान मंदिर, पोलीस ठाण्याची इमारत, अधिवास इत्यादींचा सुद्धा कायापालट केला. दररोज मुलं व मुली येथे येऊन अभ्यास करतात. तसेच अमोल बच्छाव त्यांचा शिकवणी वर्ग सुद्धा घेतात. विद्यार्थी यशस्वी होण्याकरिता अभ्यास व सराव कसा करावा याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. सामाजिक जबाबदारी सांभाळून येवदा पोलीस ठाणे अव्वल ठरल्याने संपूर्ण परिसरात येवदा पोलिसांचे कौतुक केल्या जात आहे. Vidarbha news bureau, Yeoda.